नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव आवक आली आहे 492 क्विंटल, किमान दर 5328 रुपये, कमाल दर 5328 रुपये, सर्वसाधारण दर 5328 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 26 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 2820 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4682 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली 55 क्विंटल, किमान दर 3895 रुपये, कमाल दर 4615 रुपये, सर्वसाधारण दर 4228 रुपये 80 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली 8 क्विंटल, कमाल दर 4500.